अडगाव बुद्रुक येथे भीषण आग, तिघांचा मृत्यू. डिझेल साठ्यामुळे आगीने घेतले उग्र रूप. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी सात वाजेदरम्यान तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथे आठवडी बाजारालगत असलेल्या शेख इब्राहिम यांच्या घराला भीषण आग लागून घरात राहणाऱ्या भाडेकरूंवर जीवघेणा प्रसंग ओढावला. आगीचे स्वरूप अतिशय तीव्र असल्याने घरात अडकलेल्या तिघांना गंभीर भाजल्या अवस्थेत बाहेर काढण्यात आलं. त्यामध्ये स्वरा प्रभुदास सोळंके वय साठ सहा वर्ष, अनिल उकरडा चव्हाण वय सत्तावीस वर्ष आणि रत्ना उकरडा चव्हाण वय पंचावन्न वर्ष यांचा मृत्यू झाला. घटनेनंतर गावकऱ्यांनी तात्काळ धाव घेत आग विझवण्यासाठी अथक प्रयत्न केले. ग्रामपंचायतीने तातडीने पाणीपुरवठा सुरू केला. दरम्यान तेल्हारा फायर ब्रिगेड आणि अकोट फायर ब्रिगेड येथून दोन अग्निशामक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. घरात डिझेलचा साठा असल्याने आगीने वेगाने उग्ररूप धारण केल्याची माहिती नागरिकांनी दिली. घटनास्थळी एसडीपीओ निखिल पाटील, तहसीलदार महेश रामगुंडे, ठाणेदार गजानन राठोड, उपनिरीक्षक गिलबिले, तलाठी देशमुख व पोलीस पाटील हागे यांनी भेट देत पाहणी केली. तसेच महाराष्ट्र पोलीस फॉरेन्सिक लॅबची व्हॅन घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. आगीत जखमी झालेल्यांना स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले, मात्र तेथे वैद्यकीय कर्मचारी अनुपस्थित असल्याने प्राथमिक उपचार होऊ शकले नाहीत. त्यानंतर जखमींना तातडीने अकोट येथे हलवण्यात आलं. ही घटना अत्यंत हृदयद्रावक असून परिसरात शोककळा पसरली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. DCN NEWS करिता दीपक रेळे, प्रतिनिधी, अडगाव बुद्रुक.
आज सुमारे आठ वाजताच्या दरम्यान अ, हिवरखेड हद्दमध्ये अडगाव बुद्रुक या गावामध्ये एक घरामध्ये एक फायरचे इन्सिडेंट झाले झालेले आहे. अ, या घरामध्ये तीन लोक होते आणि ते गंभीर जखमी झाले होते. त्यांनी आपण पोलीसची गाडीमध्ये तुरंत पाठवले आणि फायर एक्सटिंग्विशर पण आले होते. त्यावेळी लोकांनी पण अ, जा आग आग ब- बुजवली आणि आपण पुढची प्रोसिजर करत आहे. फॉरेन्सिकचं टीम बोलवले आहे आणि आग कशामुळे लावली अ, लागली आणि अ, काय मटेरियल होते आतमध्ये, गॅस सिलेंडर आहे की शॉर्ट सर्क्यूट आणि काय होते ते बघत बघत आहे आणि तपासमध्ये पुढीलची अ, कारवाई करून अ, आपल्याला पुढीलची माहिती देणार आहे. धन्यवाद.